आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि नगरपालिकांच्या निवडणुका होणार असल्यानं निवडणूक अधिकारी सज्ज झालेत. महाड नगरपालिका निवडणूक 2025 निवडणूक निर्णय अधिकारी महेश शितोळे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि मतदारांना काय आवाहन केले ते आपण पाहूया.
निवडणूक 2025, आपल्या महाड नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. 4 नोव्हेंबर रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाने त्याबाबत घोषणा केलेली आहे. आपल्या महाड नगर परिषदेमध्ये एकूण 10 प्रभागातील 20 सदस्यांकरता ही निवडणूक होणार आहे. त्याकरता आपण एकूण 26 मतदान केंद्र स्थापन केलेले आहेत, जे प्रत्येक प्रभागातील मतदारांना त्यांच्या सोयीच्या दृष्टीने शाळा असतील किंवा वेगळे शासकीय कार्यालय असतील, यामध्ये हे मतदान केंद्र स्थापन केलेले आहेत. या व्यतिरिक्त जे नॉमिनेशन घेण्याचा कालावधी आहे तो राज्य निवडणूक आयोगाने कळवलेल्याप्रमाणे दिनांक 10 ते दिनांक 17 नोव्हेंबर या कालावधीमध्ये नॉमिनेशन स्वीकारले जाणार आहेत. हे सर्व नॉमिनेशन आहेत हे ऑनलाईन भरायचे आहेत उमेदवारांनी आणि त्याची प्रिंट काढून या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये द्यायचे आहेत. तसेच नामनिर्देशन पत्राची छाननी दिनांक 18 नोव्हेंबर रोजी होणार आहे आणि जे चिन्ह वाटप आहे ते 26 नोव्हेंबर रोजी होणार आहे. प्रत्यक्ष निवडणूक ही 2 तारखेला, 2 डिसेंबर रोजी होणार आहे आणि मतमोजणी ही 3 डिसेंबर रोजी. अशा या कालावधीमध्ये आपल्याला ही पूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आचारसंहिता लागू झालेली असल्यामुळे सर्व राजकीय पक्ष, उमेदवार, जे इच्छुक उमेदवार आहेत त्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की निवडणूक कालावधीमध्ये निवडणूक आचारसंहितेचं पालन सर्वांनी तंतोतंत करायचं आहे. कोणत्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग होईल असं कोणतेही कृत्य किंवा घटना कोणीही करू नये असं या ठिकाणी सर्वांना कळवण्यात येते. सोबतच सर्व जे मतदार आहेत त्या मतदारांना आवाहन करण्यात येते की आपण जास्तीत जास्त संख्येने या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवा आणि आपले इच्छुक उमेदवार आहेत त्यांना निवडून द्या. धन्यवाद.